हॅलो फ्रेंड्स, मी आहे ओजस्वी. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मी panipuri कशी खाते.
ओजस्वी, तुला panipuri आवडते?
हो,
खूप आवडते तुला panipuri?
खूप आई.
बघा आता panipuri काय, ओजस्वीच्या घरी काय काय दाखवा मला.
हे आलू आहे, हे panipuri आहे आणि हे पाणी आहे आणि हा कांदा आहे.
येस, चला आता बनवून दाखवा मला कशी panipuri बनवते तर तू. तुला बनवता येते panipuri?
हा, पहिले आपल्याला त्या पुरीला फोडायचा आणि थोडासा आलू पाहिजे, म्हणजे थोडासा नाही, आपल्याला जेवढा लागला तेवढा घ्यायचा.
आणि मग
आणि त्याच्यासोबत आपल्याला पाणी घ्यायचं आहे, म्हणजे तुमच्या मनाने तुम्ही केवढं पण घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा टाकायचा नसेल तर नका टाकू, तुम्ही शेव पण टाकू शकता.
आणि आता मला खाऊन दाखवणार आहे ओजस्वी panipuri कशी झाली सांग मला.
मी पण जास्त असं मोठं नाही भरत, मी तर छोटं छोटंच बाईट खाते त्याच.
हा, तुला आवडेल तसं. कशी झाली सांगा मला. मस्त. तुला आवडते panipuri?
खूप आवडते, फक्त तुझ्या हातची.
खूप आवडते. बाहेरची नाही आवडत? तुझे काय काय चांगलं बनवते खायला?
पहिली आहे panipuri, दुसरी आहे काय म्हणता, हा पनीरची भाजी, तिसरी आहे अजून काय बनवलंय तू, पालकाची भाजी आणि भात
तुला आवडते?
आणि वरण. 5 गोष्ट माझी आई खूप छान बनवते.
तुला खूप आवडते?
हा.
बापरे, मग आम्हाला पण बोला panipuri खायला. या म्हणा panipuri खायला, या सगळेजण panipuri खायला. मग
या तुम्ही माझे panipuri खायला.
<laughs> तोंडातला घास पडत आहे खाली. <laughs> मजा येते मग panipuri खायला नाही? वाव, चला आता Yashwi, मला पण पाणी येते तोंडाला ओजस्वीकडची panipuri बघून. वाव, मस्त मस्त मस्त, यमी ना. कसं वाटते तुला panipuri? किती खाणार panipuri?
15.
फक्त? मला वाटतं तू पूर्ण पॅकेट खाशील.
15 आणि 6 बस.
एवढा? तेवढ्याने जेवण झालं तुझं मग. मग panipuri खूप आवडते का तुला? खूप. जेवण करायचं काम नाही मग. ओके, आणखी panipuri बनवणार आहे. अरे यार, तेच तेच.
आपला समजा आपण तोडताना याचा असा चुरा झाला तर आपल्याला त्याला पूर्ण चुरा करायचा आहे त्याचा, ठीक आहे. ह्या पूर्ण एकदम बारीक बारीक चुरा करायचा. त्याच्यानंतर आलू घ्यायचा थोडा आणि याला असं टाकायचं आहे, जेवढा आपण जास्त घ्यायचा त्याच्याशिवाय चांगला नाही लागणार.
आणि मग काय करायचं?
त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, जेवढं आपल्याला लागलं तेवढं.
बापरे, आणि ते खायचं मग?
नाही, त्याच्यामध्ये आपल्याला जे पाहिजे ते टाकू शकतो आपण, जसं की कांदा वगैरे. मला तर कांदा खूप आवडतो आणि ते कांदा मस्त असतो ना.
असं पण खाऊ शकतो आपण panipuri. ओजूकडून शिकत आहे. आपण panipuri दोन टाईपची खाऊ शकतो, एक अशी चुरा करून आणि एक मस्त panipuri. Okay, bye Ojaswi.
Bye.